महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाला असणाऱ्या धनगर समाजाची ताकद लक्षात घेत आणि आपला माधव फॉर्म्युला पूर्णत्वास नेण्यासाठी भाजपनं परभणीमधून महादेव जानकर यांना उमेदवारी दिली. दुसरीकडे राजकारणात बॉस म्हणून ओळखले जाणारे आणि दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीसमध्ये मोदींची हवा असताना देखील परभणीमध्ये शिवसेनेचा गड शाबूत राखणारे बंडु जाधव आणि सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग करत मराठा आरक्षणाचा यंदाचा प्रखर मुद्दा लक्षात घेत उमेदवार बदलून परभणीच्या शेतकऱ्यांचा मुद्दा देखील लक्षात घेऊन पंजाब डख यांना वंचितनं दिलेली उमेदवारी. या तिघांची लढत अर्थात परभणीची निवडणूक सव्वीस एप्रिलला पार पडली. हाय व्होल्टेज ठरणाऱ्या सगळ्या मतदारसंघांपैकी परभणी एक महत्त्वाचा मतदारसंघ जो शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला. आता सगळ्या बदललेल्या समीकरणामुळे आणि जानकरांच्या एंट्रीमुळे शिवसेनेचा बालेकिल्ला अबाधित राखण्यास जाधवांना यश येईल की जानकरांची शिट्टी संसदेत वाजेल, याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. Loksabha निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात महाराष्ट्रात त्रेपन्न पॉईंट एकावन्न टक्के मतदान झालं. या दुसऱ्या टप्प्यात परभणीचा देखील समावेश होता. परभणीमध्ये यंदा त्रेपन्न पॉईंट एकोणनव्वद टक्के मतदान झाले. या निवडणुकीत स्थानिक विरुद्ध बाहेरचा असा झालेला प्रचार, त्यानंतर मराठा व ओबीसी मतदारांची फाळणी करून होणारं ध्रुवीकरण, अशा पद्धतीने परभणी लोकसभा मतदारसंघात महायुती व महाविकास आघाडीचे उमेदवार राजकीय अस्तित्वासाठी प्रयत्न करताना दिसले. आता आपण त्या त्या विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलूयात, पण त्याआधी आपल्याला परभणीच्या जातीय समीकरणावर नजर फिरवावी लागेल. भाजपचा परंपरागत मतदार व ओबीसी यावर जानकर यांची मदार आहे, तर मराठा व मुस्लिम या मतांवर जाधव यांचं गणित अवलंबून असणार आहे. दलित मतदारांना दोघींनीही गृहीत धरले, त्यात वंचितनं मराठा असणाऱ्या पंजाब डख यांना उमेदवारी दिली आहे. मराठवाड्यात शेतकऱ्यांच्या समस्या देखील बिकट आहेत, त्यात हवामानाचा अंदाज सांगणाऱ्या डख यांचा फॅक्टर या ठिकाणी महत्त्वाचा ठरू शकतो. अर्थात मुस्लिम मतं अधिक मराठा मतं अधिक वंचित आणि प्रकाश आंबेडकरांमुळे मिळणारी मतं ही या ठिकाणी फिरू शकतात, कारण मागच्या निवडणुकीत वंचितच्या उमेदवाराला चांगली मतं मिळाली होती. आता आपण तिथल्या विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलूयात. जिंतूरमध्ये यंदा पंचावन्न पॉईंट सतरा टक्के मतदान झालं. जिंतूरबद्दल बोलायला गेल्यास मेघना बोर्डीकर या भाजपच्या आमदार या ठिकाणी कार्यरत आहेत. अर्थात जानकरांना इथून ताकद मिळू शकते, पण संपूर्ण मतदारसंघात मराठा, मुस्लिम, O B C, S C, S T आणि इतर असं जातीय गणित आहे, त्यामुळे कुठल्याही एका जातीच्या मतदानावर इथं निवडून येणं कठीण आहे. पुढचा मतदारसंघ म्हणजे Parbhani. Parbhani विधानसभा मतदारसंघात यावेळी साठ पॉईंट सात टक्के मतदान झालं. या मतदारसंघातून दोन हजार नऊ ला स्वतः बंडु जाधव हे आमदार राहिलेत. परभणीत विधानसभा मतदारसंघात मुस्लिम समाजाचं वर्चस्व असं विश्लेषक सांगतात.
त्या खालोखाल मराठा, ओबीसी, ब्राह्मण व संख्येने कमी असलेल्या छोट्या जातींचं वर्गीकरण केलं जातं. त्यामुळे येथील मतं बंडु जाधव आणि जानकरांच्या पारड्यात पडू शकतात. पुढचा मतदारसंघ म्हणजे गंगाखेड. गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून बासष्ट पॉईंट दोन टक्के मतदान झालं. गंगाखेडमध्ये रासपचे आमदार रत्नाकर गुट्टे कार्यरत आहेत, त्यामुळे जानकरांना या ठिकाणी जास्तीत जास्त मतं मिळू शकतात. पण गंगाखेडमध्ये एक लाखावर मराठा आहेत, त्यामुळे या ठिकाणी असणारी मुस्लिम मराठा मतं ही बंडु जाधव यांच्याकडे वळतील की डख यांच्याकडे हे पाहणं महत्त्वाचं आहे. पुढचा मतदारसंघ म्हणजे पाथरी मतदारसंघ. या ठिकाणी काँग्रेसचे वरपुडकर हे आमदार आहेत. यंदा पाथरी विधानसभेतून त्रेसष्ट पॉईंट चव्वेचाळीस टक्के इतकं मतदान झालं. पाथरी मतदारसंघात मराठा समाजाचं वर्चस्व असून हा मतदारसंघ पूर्णपणे ग्रामीण म्हणून ओळखला जातो. मराठा पाठोपाठ ओबीसी, दलित, मुस्लिम या मतांनाही निर्णायक समजलं जातं. याशिवाय मराठा मत आहेत ती या ठिकाणी म्हणजेच पाथरीमधून डख किंवा जाधव यांना मिळू शकतात असं विश्लेषकांचं मत आहे. या ठिकाणी एकोणसाठ पॉईंट बेचाळीस टक्के मतदान झालंय. परतूरमध्ये भाजपचे बबनराव लोणीकर हे गेली दोन टर्म आमदार राहिलेत, त्यामुळे अर्थात महायुतीला म्हणजे जानकरांना फायदा होऊ शकतो. असं असलं तरी संमिश्र जातीय समीकरण असलेल्या या मतदारसंघात मराठा, बंजारा, मुस्लिम, माळी समाजाचं मोठं मतदान आहे. त्याचप्रमाणे प्रकाश आंबेडकर यांच्या पाठीशी असणारा मतदार या मतदारसंघात बऱ्यापैकी आहे, त्यामुळे परतूरमधून पंजाबराव डख किंवा जानकर यांना लीड मिळू शकते. या मतदारसंघात साठ पॉईंट नऊ टक्के मतदान झाले. शरदचंद्र पवार गटाचे Rajesh tope गेले तीन टर्म इथं आमदार आहेत, त्यामुळे त्यांची ताकद व त्यांचा जो प्रचार आहे तो बंडु जाधव यांच्या फायद्याचा नक्कीच ठरू शकतो. पण या ठिकाणी शिंदे यांच्या शिवसेनेत असणाऱ्या अर्जुन खोतकर यांची देखील ताकद पाहायला मिळते. विधानसभा निवडणुकीबद्दल बोलायला गेल्यास वंचितच्या उमेदवारांनी या ठिकाणी नेहमीच राष्ट्रवादी आणि शिवसेनेला धक्का दिला. या मतदारसंघातील जे जातीय समीकरण आहेत यामध्ये मागास, दलित तर मुस्लिम मतांची संख्या पाहता वंचित आघाडीच्या डख यांना इथून लीड मिळू शकते असा अंदाज आहे. आता ही झाली त्या त्या विधानसभा मतदारसंघांची गणितं, ज्याचा अंदाज आणि शक्यता सध्या वर्तवण्यात येतात. पण हा ज्या शक्यता आहेत, हे जे अंदाज आहेत ते किती प्रमाणात खरे ठरतील हे चार जूनलाच अर्थात निकाल आल्यानंतर आपल्याला कळणार आहे. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय? बंडु जाधव हॅट्रिक पूर्ण करतील का, की जानकरांचा आवाज यंदा संसदेत वाजेल, की वंचित निवडून येईल आणि यावेळी देखील निवडून येण्यापेक्षा वंचित मत खाण्याचं काम करेल? काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.